मायलेकीला चाकूचा धाक दाखवून लुटले, सव्वा लाखाचा ऐवज लंपास. अमरावतीच्या कलोतीनगर येथील घटना. अमरावतीत मध्यरात्रीनंतर दोन ते अडीच वाजताच्या सुमारास घरात शिरून मायलेकीला चाकूचा धाक दाखवून एक लाख सव्वीस हजार रुपयाचा ऐवज लुटण्यात आला. कलोतीनगरातील सराफ लेआउटमध्ये ही घटना घडली. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. फ्रेजरपुरा पोलिसांनी प्रियंका मनोज सावंत वय सदोतीस, कलोतीनगर, अमरावती यांच्या तक्रारीवरून गुरुवारी पसार लुटारू विरुद्ध गुन्हा दाखल केला. बुधवारी सत्तावीस तारखेला रात्री नऊच्या सुमारास प्रियंका सावंत व त्यांच्या आई या दोघीही झोपल्या होत्या. मध्यरात्रीनंतर अडीचच्या सुमारास आवाज आल्यामुळे दोघींनी उठून बघितले असता अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील सडपातळ बांधा असलेली व्यक्ती घरात आल्याचे त्यांना समजले. सदर व्यक्तीने काळ्या रंगाचे कपडे व काळे जॅकेट परिधान केले होते. सदर व्यक्ती अचानक मायलेकींच्या पुढे येऊन उभे ठाकली. त्याने जवळ असलेला चाकू काढून दोघींनाही धाक दाखविला. आधी प्रियंका सावंत त्यांच्या गळ्यातील दहा ग्रॅमची सोन्याची पोत, डाव्या हातातील पाच ग्रॅम सोन्याची अंगठी जबरदस्तीने काढून घेतली. त्यानंतर लुटारूने बेडरूममधील लोखंडी कपाट उघडले. त्यातून सोन्याचे दहा ग्रॅम झुमके, तीन ग्रॅमची नथ, चांदीची पायल असे एकूण एकोणतीस ग्रॅम सोन्याचे एक लाख वीस हजार रुपयाचे दागिने काढून घेतले. मुलगी व आई या दोघींनाही लुटारूने जीवाने मारून टाकण्याची सुद्धा धमकी दिली. घाबरल्यामुळे त्या चोराला धक्का देऊन त्याला बेडरूमच्या बाहेर काढून आतून दार बंद करून घेतले. पहाटे सहाच्या सुमारास दिवस उजाडताच प्रियंका सावंत बेडरूममधून हॉलमध्ये आल्या. हॉलमध्ये आलेल्या त्यांच्या आईच्या पर्समधील पाच हजार रुपये रोखही लुटारूने काढून घेतल्याचे लक्षात आले. लुटारू निघून गेल्याचे कळताच महिलेने पतीला घटनेची माहिती देऊन फ्रेजरपुरा पोलिसात तक्रार दिली आहे.
कलौतीनगरमध्ये जी घटना घडलेली आहे, ती घटना जो आरोपी आहे त्यातला तो खिडकीच्या मार्गाने कटरच्या साहाय्याने खिडकीचे गच वाकून तो त्यांनी घरा घरामध्ये प्रवेश केला होता आणि चाकूचा धाक दाखवून त्याने दागिने आणि पाच हजार रुपये असं एकंदरीत एक लाख सव्वीस हजार रुपयाचे त्यांनी सोनं आणि दागिने घेऊन, सोने आणि पैसे घेऊन तो पळून गेलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. आमची पथकं रवाना झालेली आहेत. आरोपीचा लवकरात लवकर शोध लागेल त्या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. घरामध्ये सून आणि सासू अशा दोन महिला होत्या आणि दोघी महिला असल्यामुळे कदाचित त्यांनी रेखी केलेली असावी अगोदर, या घरामध्ये महिला असतात आणि त्यानंतर त्याने ते गुन्हा केलेला आहे.